लोकसभेच्या निवडणुकीचे पडघम आता जोरदार वाजू लागलेले असतानाच सत्ताधारी आणि विरोधक म्हणजेच सगळ्याच पक्षाच्या जागा वाटपाचा तिढा हा काय सुटता सुटत नाहीये. अशातच महत्त्वाची एक राजकीय बातमी आल्याने राज्याच्या राजकारणात महत्त्वाची आणि मोठी खळबळ उडालेली आहे. शिंदे गटासाठी अतिशय धक्कादायक बातमी तर अजित पवार यांच्यासाठी टेन्शनवाली बातमी. मित्रांनो, बातमी काय आहे जाणून घेण्यापूर्वी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. भारतीय जनता पक्षाला सर्वात जास्त जागा म्हणजे पस्तीस जागा त्यांना लढवायच्या आहेत, तर शिंदे गटाला दहा जागा देण्याची त्यांची तयारी आहे. अजित पवार गटाला तीन जागा देण्याची तयारी आहे, तर मित्र पक्षांना लोकसभेला एकही जागा देण्याची त्यांची मानसिकता नाही. यावरूनच एक महत्त्वाचं सरकारमधलेले असलेली व्यक्ती ज्याने शि एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिला, उद्धव ठाकरे यांनी दिलेलं मंत्रिपदही नाकारलं, ते म्हणजेच बच्चूभाऊ कडू. बच्चूभाऊ कडू यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यावर उत्तर देताना म्हटलं की जागा वाटपाचा तिढा हा सर्वात महत्त्वाचा आहेच, मात्र भारतीय जनता पक्षाला सगळ्याच ठिकाणी आपले उमेदवार द्यायचे आहेत. असं नको व्हायला की शिंदेगट आणि अजितदादांचे माणसं जरी असले तरी मात्र त्यांना कमळाचं चिन्हही असेल. हे महत्त्वाचं विधान केल्याने संपूर्ण राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरलेला आहे. म्हणजेच अजित पवार आणि शिंदेगट निवडणूक कमळ चिन्हावर लढवणार की काय याची आता.